माझे वक्तव्य आज रेकॉर्ड करून घ्या. मी कधीही खोटं बोलत नाही. समोर 1 लाख लोक असले तरी एखादी काम होत नसल्यास मी सरळ त्यांना सांगतो, नकार देतो. मी 90% समाजकारण आणि केवळ 10% राजकारण करत आलो आहो. जातीपातीच्या राजकारणात तर मी कधीही पडत नाही. जो मला मत देईल त्याचे मी काम करेल आणि जो मत देणार नाही त्याचे देखील मी काम करेल, असेही नितीन गडकरी म्हणाले.
आता मी बोललो तर तुम्हाला लागेल काय सांगून झाले साहेब. अरे आहे कोई मायका लाल का आजपर्यंत मी जे बोललो ते झालं नाही अशी एक गोष्ट सांगा. मी तर म्हणतो रेकॉर्ड करून घ्या माझा भाषण, मी खोटं नाही बोलत, माझ्यामध्ये हिंमत आहे. 1 लाख लोकांमध्ये एखादं गोष्ट ज्यांनी अडचण होत तरी मी बोलतो, हे होत नाही, हे काम करत नाही, चिंता नाही करत. लोकांना आपल्या विदर्भाच्या भाषेत मी चिवत्या बनवण्याचं काम करत नाही. आणि म्हणून मी खरं सांगतो तुम्हाला, मी 90% समाजकारण करतो, 10% राजकारण करतो आणि जातीपातीचं राजकारण मुळीच करत नाही.